नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. रात्री नाथसागरामधून पाणी सोडण्यात आलं आणि गोदावरीला महापूर आला. यानंतर प्रशासनाने सूचना दिल्यानंतर साष्ट पिंपळगाव परिसरामध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली. सगळ्या लोकांनी आपला संसार सोडून रस्ता गाठला आणि आता सध्या पैठण रस्त्यावर आपण बघू शकताय छावणीचं स्वरूप आलेलं आहे. हे सगळे लोक आपला संसार घेऊन, आपला जीव मुठीत घेऊन, आपला जीव वाचवण्यासाठी सगळे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता हे सगळे शेतकरी आहेत. ह्या माता मावल्या सगळ्या रात्री अपरात्री या ठिकाणी आलेल्या आहेत. आजी, काय सांगाल, काय परिस्थिती सध्या?
लय परिस्थिती बेकार आहे. घर नाही राहिला, लोकांच्या इथं पसारा टाकलाय आणि पळालो अंगच्या पांघरून अशी चालवत आता.
हम्म, हम्म. आजी, सगळं सोडून द्यावं लागलं?
हा, सगळं सोड, धान्य ते चट.
पाण्यात गेलं सगळं.
घर चांगलं नाही राहिलं.
हां हां, पाणी शिरलं घरात.
हा.
आता इकडे रस्त्यावर कधीपर्यंत राहणार?
हा, आता जावर पाणी वसरण तवा राहावं लागन.
अच्छा अच्छा.
हा.
बाबा, तुम्ही कुठले, इथलेच आहेत का?
हा, इथलेच आहे ना. परिस्थिती काय घेऊन आलो, या शाळा कडं आलो.
काय आता सगळं घेऊन आला तिकडं? हां,
बाकीचं काही आहे मग आमच्या हातात, गेलं पाण्यात.
सगळं पाण्यात गेलं, जनावर आणि तुम्ही स्वतः आलात फक्त.
हा. हा.
तर ही परिस्थिती आहे. पुढं अजून बरेच लोक थांबलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहेत. त्यांच्या काय भावना आहेत, या ठिकाणची काय परिस्थिती आहे, सगळं आपल्याला या महाराष्ट्र प्राईमच्या कव्हरेजच्या माध्यमातून बघायचं आहे की लोकांच्या काय भावना आहेत, लोकांनी स्थलांतर कशा पद्धतीने केलं हे बघायचं आहे. हे गुरं जनावरं तुम्ही बघू शकता, रस्त्यावर बांधलेले आहेत आणि सुरक्षित ठिकाणी यांना कुठेतरी पोहोचवणं गरजेचं आहे, कारण पाणी एकदम पायथ्यालाच आहे, त्यांच्या जवळच पाणी आलेलं आहे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये पाणी घुसलेलं आहे. काय चाललंय?
मजा येते.
मजेत आहेत?
हो, पाणी आलं म्हणून परेशान आहेत, परेशान आहेत, बाकी सारं मजा येते.
हां हां, पाणी आलं म्हणून परेशानी, नाहीतर मजेत होते. बरं बरं बरं. आता किती पाणी इथं?
आता भरपूर पाणी आहे, आम्ही घरं कशाला सोडलेत मग.
घरदार सगळं सोडून दिलं,
आणि मग इथं आलोच ना रोडवर.
तर नुकसान झालं असेल भरपूर.
नुकसान काय आहेत, नुकसान व्हायचं पाण्याच्या पुढं काय करणार, पाण्यापुढं हां, पाण्यापुढं आणि इष्ट्यापुढं काहीच करू शकत नाही ना कोणी.
अच्छा अच्छा, आपत्तीच्या पुढं काय करता येतं? बरोबर, ते सगळं सोडून यावं लागलं.
सगळं सोडून आलं.
वाईट वाटलं असेल येताना.
वाईट आता येळ आल्यावर वाईट वाटून घ्यायची काय.
वेळ आली आहे की नाही?
हां, वेळ आले सामोरं, हां, संकटाला सामोरं तर जावं
बरं, सामोरं जावं लागणार आहे संकटाला. संकट आलंय आणि या संकटाला सामोरं जायला पाहिजे.
जावंच लागेल ना.
बरोबर आहे. तर जाऊया पुढं. काय चाललंय? चटई टाकली रस्त्यावर,
काय करावं, पाणी आलं, बसलो तिथं.
कधी आला तिकडं?
इकडं रात्री 10 वाजता.
कुणी माहिती दिली तुम्हाला इकडे यायला?
माहिती काय, आम्ही जसं जसं पाणी वाढन तसं तसं हात घर सोडले.
कोणतं गाव तुमचं?
हे साष्टी पिंपळगाव सोमनाथ वस्ती.
अच्छा, वस्तीवरले आहेत. आता घरदार सगळं सोडून इकडं आलात.
हा, सगळं सोडून आलं.
काय सांगाल नेमकं, काय भावना?
चौकोन पाणी आमच्या घराला
हां हां,
सगळ्या वेळलं. काय सकाळ धरून ताडपात्रे आणून देतो म्हणजे ताडपात्रे नाही दिल्या.
जेवण वगैरे केलेत की नाही?
आज पाऊस जर आला तर काय करता आम्ही? हा हा, नाश्ता नाही देतो म्हणले सरपंच पाठवून आणि घेतोय देऊ.
ताडपत्रा नाहीत आले अजून. जेवण केले का? हां हां
हो, महिलाला उपास आहे, उपास नाही महिलाला काहीच नाही.
हां हां.
आणि
जेवायचं अवघड झालंय.
हा.
घरात सगळं सामान तसं सोडून दिलं.
सगळं तसंच आहे.
बरं, इकडं काही महिला बसल्यात, आपण त्यांच्याकडे पण जाऊयात. इकडं आजी बसल्यात. आजी, काय इकडं बसलाय तुम्ही, काय सांगाल नेमकं काय परिस्थिती सध्या? असंच बोला.
आमचे लय हाल आहेत, पाणी झालंय चौकून, घरात पाणी शिरलंय, माल पाणी घरातच आहे, जेवाय खावायची व्यवस्था नाही.
सगळं भिजलं असेल.
हा, जनारा ढोराची सोय नाही.
सगळं घेऊन इकडं बाहेर आलं जनावर वगैरे.
हा, हे सगळे जाणार, हे पूर्ण आमचेच आहेत, हे 7-8 जाणार.
अच्छा अच्छा, रात्रीच इकडं आलात?
हा. हा, रात्रीचं आलं.
लेकरं वगैरे आणले सगळे इकडं?
लेकरं बाळ सगळे आणले.
बरं बरं बरं.
हा, 4-5 लेकरं येत.
काय मागणी सरकारकडे?
काय आम्हाला खाया प्यायला काही पैसा आदला दिला तर वहिनीकडे इकडं आणता येईन, खाता येईन दुकानातून.
आता सगळं सामान, सगळं धान्य वगैरे सगळं पाण्यात आहे.
हा, पाण्यातच आहे.
यांचं हे एक महत्त्वाचा विषय आहे की हातात जे काही आहे धान्य वगैरे ते ओझं इकडं आणता आलेलं नाही, सगळं तसंच घरामध्ये राहिलं आहे आणि खायचे पदार्थ जे आहेत ते सगळे पाण्यात अडकलेत. या पूर परिस्थितीमुळे ते अचानक इकडे रस्त्यावर आले, त्यामुळे त्यांना ते साहित्य सोबत घेता नाही आलं. त्यामुळं यांच्या जेवणाची सोय खरं तर पहिल्यांदा झाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्यांची राहण्याची सोय, कारण रस्त्यावर आता त्यांना झोपड्या वगैरे बनावं लागणार आहेत, पाल बनावं लागणार आहेत आणि त्यासाठी जे तळवट वगैरे लागतील, अचानक पाऊस आला तर त्यांचे खूप हाल होतील. त्यामुळं प्रशासनाने खबरदारी ओळखून या ठिकाणी यांना मदत करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.